और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ I T I समोर शनिवारी रात्री भीषण अपघात झालाय. स्पीड ब्रेकरवर दुचाकी जोरात आदळल्यानं दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. मृत तरुणांची नावे पवन हमकारे आणि प्रणव बोरकले अशी आहेत. मृत दोन्ही तरुण हे मुरलीधर नगरचे रहिवासी आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमींना रुग्णालयात पाठवलं आणि रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहन बाजूला केलं. पोलिसांकडून या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. अंबरनाथ आणि रिलायन्स पेट्रोल पंपच्या दरम्यान असलेले स्पीड ब्रेकर नीट दिसत नसल्यानं हा अपघात घडल्याचं बोललं जात आहे. अपघातानंतर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी केली होती. I T I समोर स्पीड ब्रेकरवर वारंवार अपघात होत असल्याच्या तक्रारी स्थानिकांनी केल्या. त्या स्पीड ब्रेकरसाठी वेगळ्या पर्यायाचा विचार करण्यात यावा अशी सूचनाही अनेकदा करण्यात आल्या, पण अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. स्पीड ब्रेकरमुळे दोन तरुणांचा नाहक बळी गेल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय.
ऍक्च्युली असे अंबरनाथ I T I I T I जो रोड आहे तिथं speed breaker, illegal speed breaker बांधलेत ना, त्यांच्यावरती काय नोटिफिकेशन नाही का इथं स्पीड ब्रेकर आहेत का, काहीच नाही का, त्यांच्यावरती व्हाईट पट्टे आहेत, काहीच नाहीये. आणि तिथं स्पॉट लाईटी पण नाहीये तेवढ्या स्पॉटमध्ये. पाऊन तास झाला गाडी अँब्युलन्स येते येते येते, एकही अँब्युलन्स आली नाही. पोराचा जीव चालू होता, अर्धा तास आधी जर आणला असता, डॉक्टर बोलते अर्धा तास आधी आधी आणला असता ना पोराचा जीव वाचला असता. माझ्या स्वतःच्या गाडीत नेत होतो तरी पण मला गाडी हात नाही लावून दिला बॉडीला. पोलीस प्रशासन तिथं होते ना, त्या लोकांनी मला हात नाही लावून दिला. मी पण्या म्हणूनच बोलतो त्याला, एकाने पण हात नाही लावून दिले, एकाने पण. अर्धा तास फक्त पाहिजे होता, अर्धा तास आधी जर आणला असता ना बॉडी, जीव वाचला असता पोरांचा. त्यांना काय करायचं होतं, त्यांच्या त्यांना काहीतरी रिपोर्ट बनवायचे होते बाबा पहिले. काय रिपोर्ट बनवता? अरे पोराचा जीव वाचवायचा सोडले तर सगळे रिपोर्ट बनतात. इलिगल ते स्पीड ब्रेकर टाकलेत, कशासाठी टाकलेत? अरे त्यावरती स्पीड ब्रेकर टाकले तर तिथे स्पॉट लाईटी लावा, काहीतरी नोटिफिकेशन लावा, का व्हाईट पट्ट्या मारा, काहीच नाहीये. आज तिथं ज्या दिवशीपासून स्पीड ब्रेकर टाकले त्या दिवसापासून एवढ्या गाड्या उडतायत तिथे, एकाचही लक्ष नाहीये. दोन तास झाला का अँब्युलन्स येत नाहीये. इथनं जी बॉडी उल्हासनगरवरनं जी अँब्युलन्स आली ती तिकडे आली, पण अंबरनाथची एकही अँब्युलन्स तिथं आली नाही. त्यांना हात लावणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही बॉडींना हात लावणार नाही. ते स्पीड ब्रेकर टाकलेत ना.
दरम्यान संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणीही केली जाते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.